नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी कामाची बातमी. सरकारने या नियमामध्ये केला मोठा बदल, कर्मचाऱ्यांवर काय परिणाम होणार जाणून घ्या सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करून टाकून समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. सोबतच ही महत्त्वपूर्ण कामाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, जर तुम्ही कर्मचारी असाल किंवा तुमच्या कुटुंबातून अथवा मित्रपरिवारातून कोणी शासकीय सेवेत असेल तर ही बातमी तुमच्यासाठी खूपच कामाची ठरणार आहे. खरे तर कर्मचाऱ्यांना लवकरच महागाई भत्ता वाढीची भेट मिळणार आहे, त्यामुळे त्यांच्या पगारात मोठी वाढ होणार अशी आशा आहे. सध्या कर्मचाऱ्यांना पन्नास टक्के दराने महागाई भत्ता दिला जात असून यामध्ये आणखी तीन टक्क्यांची वाढ होण्याची शक्यता आहे. पुढील महिन्यात याबाबतचा निर्णय होऊ शकतो अशी शक्यता वर्तवली जात आहे. पुढल्या महिन्यात होणाऱ्या कॅबिनेटच्या बैठकीत मोदी सरकार कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्ता वाढीबाबतच्या प्रस्तावाला हिरवा कंदील दाखवणार अशी चर्चा आहे. अशातच केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांच्या संदर्भातील आणखी एक महत्त्वाचा नियम नुकताच बदलला गेलेला आहे. मिळालेल्या माहितीनुसार केंद्र सरकारच्या आरोग्य योजना म्हणजे सी जी एच एस कार्डांसाठी सी जी एच एस कार्डधारकांसाठी मार्गदर्शक तत्वांमध्ये बदल करण्यात आला आहे. केंद्रीय आरोग्य मंत्रालयाच्या कार्यालयीन ज्ञापनात सुधारित मार्गदर्शक तत्वांची माहिती देण्यात आली आहे. सुधारित नियमानुसार कार्डधारकांना आपत्कालीन परिस्थितीत रेफरलची गरज भासणार नाही. या परिस्थितीत कार्डधारकांना All India Institute of Medical Science म्हणजे एम्स किंवा टाटा मेमोरियलसह सर्व प्रमुख सरकारी रुग्णालयामध्ये थेट कॅशलेस उपचार आणि सेवांचा लाभ घेता येईल. या व्यतिरिक्त केंद्र सरकारच्या आरोग्य योजना वेलनेस सेंटरकडून एकच संदर्भ तीन महिन्यांसाठी वैध असेल, ज्यामुळे लाभार्थ्यांना तीन तज्ज्ञांचा सल्ला घेता येईल. या कालावधीत जास्तीत जास्त सहा सल्लामसलत करण्याची परवानगी आहे. सी जी एच एस कार्डधारकांना नियमित तपासणी आणि किरकोळ प्रक्रियेसाठी तीन महिन्यांच्या संदर्भ कालावधीत अतिरिक्त मंजुरीची आवश्यकता नाही. तीन हजारपेक्षा जास्त किमतीच्या विशेष चाचण्यांसाठी रेफरल आवश्यक असेल. त्याचप्रमाणे हॉस्पिटलायझेशन आवश्यक असलेल्या प्रक्रियेसाठी देखील पूर्वपरवानगी आवश्यक असेल. या सेवांमध्ये प्रवेश करण्यासाठी वयोमर्यादा ही पंच्याहत्तर वरून सत्तर वर्ष करण्यात आली आहे, ज्यामुळे अधिक लाभार्थ्यांची पात्रता वाढली आहे. या सुधारणामुळे सी जी एच एस लाभार्थ्यांसाठी आरोग्य सेवांमध्ये मोठी वाढ होण्याची अपेक्षा आता व्यक्त होऊ लागलेली आहे. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.